पार्वती, अ पार्वती, लाव बाई, हा हळद लाव पार्वती, हळद लाव पोरीले. अक्का, तू लाव ना पहिले. हा, तू लाव पहिले, तू मोठी मावशी आहेस, तुझा मान मोठा आहे, लाव अक्का. बरं, असं म्हणता काय? मी लावू काय? मी लावतो मग. मामी, तुम्ही पण जा ना तिकडून. हा, नंदा भावजाई मिळून लावा हळद. हो, मी जातो ना, मी जातो तिकडून. अक्का, गाणं गिणं म्हण ना वा अक्का. हा, गाणं गिणं म्हण ना, सुकी सुकी हळद लावतं का माया लेकीले? होय हो पार्वती, म्हणतो ना. माझी ग तेजस्विनी कशी हळदी ऊन पिवळी, माझी ग तेजस्विनी कशी हळदी ऊन पिवळी, अजून का नाही आला ग कोण्या नगरचा गवळी, कोण्या नगरचा गवळी. कापडी मांडव मांडवाले खिडकी ठेव जा, आमची तेजू टाकीन हार, आम्हाले पाहू दे जा, आम्हाले पाहू दे जा. लेकी मी लेकी करते, माझ्या लेकीचं वेळ दान, ज्याचं होतं त्यानं नेलं, घर लागे ग माझं सून, घर लागे ग माझं सून. मावशी, रडू नका ना मावशी, रडू नका. रडू नको बा पार्वती, रडू नको ना. एवढा चांगला शुभ दिवस आहे, हळद लागून राहिली पोरीले, आणि काय रडून राहिली वा? हा, काय रडून राहिली? का तुलाच पोरगी आहे का? आणि त्याच पोरीचं लग्न होऊन राहिलं काय? हा, जगात सगळ्या पोरीचे लग्न होतात. आपण कोणाच्या तरी लेकीबाई होतो, आलोच की नाही याच्या घरी. मग असं आपल्या पोरगी दुसऱ्या घरी जात असते. जगाची रीतच आहे बाई ते. आता प्रिया नाही आली काय? हा, प्रिया आली की नाही आपल्या घरी? मग कशी करतो तू पार्वती, काहून रडून राहिली तू? काय करू गंगा अक्का, मला एकुलती एक पोरगी आहे वा. माय तेजू, असं वाटते कसं होईल तिचं. सगळं चांगलं होते तिचं, चांगलं घर भेटेल आहे तिले. सासू सासऱ्याचा स्वभाव लय चांगला आहे त्याच्या. हा, दोन दोन सुना चांगले वागून राहिले ना ते, मग तिसरी सून चांगले वागवते नाही तर काय? पाहुणे पोरे नोकरी आहे, पाहुणे पोरे अकोल्यात राहते, सगळं काही चांगलं आहे. आणि तू कोण रडून राहिली अशी बोऱ्यासारखी? रडू नका बाई, ननद बाई, रडू नका. लेकीच्या मायले लेकी शिवाय गमेना, सारवल्या ग भिंतीवर काढल्या कामिना. माझ्या मनाची हाऊस माझ्या मनानं फेडीन, माझ्या तेजूचं लगन तुप तांब्यानं वाढीन. मांडवाच्या दारी अहिर बारी बारी कोणाची नेसू साडी, माझ्या भावाची पितांबरी. ओय मंगले, चांगला अहेर आणला ना? हा, चांगला अहेर आणला ना बहिणीले? पितांबरी, माझ्या बंधूची पितांबरी. चांगला अहेर आणला ना माझ्या बहिणीले? चांगला पैठणी आणली ना, चांगली पितांबरी आणली ना? भारी चांगली साडी आणली ना चांगली? का आणली हलकी पतकलं बालू? ओ my, हो ना माय मंगला, गंगा का, काय माय तुम्ही? माय बाई, एकच भाची आहे ना माय, मला हौस आहे ना माय बाई. चांगली साडी आणली म्हटलं तुमच्या बहिणीले. हो, पाहिजा आता अहेर चढवीन तर. हा, पाहिन ना आता, पाहिन ना. हा, पहिलं अहेर चढायच्या बाबतीत. पहिला अहेर ती आज चढते. आई, रडू नको ना आई, रडून कशाला राहिली? रडू नको, तू रडली म्हणजे मलाही रडायला येते मग. नाही हो बाई, रडत नाही. हा, कसं आहे पोरस करणं किती बेकार काम आहे, पण पोरीच्या मायबापाचं किती मोठं काळीज पाहिजे पण. हा, लहानचं मोठं करा आणि मोठी झाली की दुसऱ्याच्या हवाली करून द्या. ओ बापा, का हो? पाहुणे बा कुठे गेले? तेजूचे बाबा, ते हळद लावायला लाव ना पोरीले. नाही गंगा अक्का, ते येत नाही इकडे, त्याची हिंमतच होत नाही पाय. आता माय, अशी तू रडशील तर बोय रडीन. रडू नको, आसू पुस. उद्या रडजो बिदाईच्या बाबतीत, आताच नको रडू. सगळं आसू आताच वाहून टाकतं काय? उद्या काय रडशील मग? काही पाणी शिल्लक राहिलं पाहिजे की नाही? अरे नवरीच्या बापा, धन्य धन्य तुमची छाती, आपल्या कलिजाचा घोडा रे, दिला परायाच्या हाती, दिला परायाच्या हाती. अरे नवरीच्या बापा, साऱ्या सकाळचा उपाशी, आधी कर कन्यादान, मग सोड एकादशी, मग सोड एकादशी.
आई, नवरदेवाकडची उष्टी हळद आली की ताईला लावा लागेल ना मग अजून?
हो, नवरदेवाकडची उष्टी हळद येईन ना, येऊन राहील ना मंदाबाई घेऊन, मंदा लगे श्वेता. नवरदेवा बहिणी आहेत ना त्या.
का वा अक्का, त्या दोघी बहिणी आल्या की मग त्याला जेवण खावण, हा, ते करावं लागेल म्हणा लागेल जेवायचं. आता कोणी जेवणार नाही म्हणा या टायमाला, पण म्हणणं काम आहे आपलं, आहे की नाही वा अक्का?
हो, म्हणजे ना माय बाई, त्या पोरी नंदा आहेत ना त्या, म्हणाच लागते.
ओ बापा, पार्वती अक्का, मंदा माय बाई, हा, मंदा माय, मंदा नाही शेताले, मंदा माय शिल्लक आहे माय बाई. हा, अजून करीन माय हंगामा. मला मान नाही दिला, मला अमुक नाही झालं, मला ढमुक नाही झालं.
बस झालं, बस आता. खूप इमोशनल सीन क्रिएट केला आता आपण. आपले सबस्क्रायबर बोर होतील ना. चला, छानपैकी मस्त आता आपण फोटो काढू आणि थोडंसं हसा आता. आणि तेजू, हस ग बाई, हस आता, तुझी हळदी आहे आजची. बस झालं आता, बायांनो रडू नका, हा?
हा हो बाई काजल, हा फोटो गिटो घे माय आमचे. रड्या पडतच नाही, किती वेळ गेला. फोटो घे बरं आमचे चांगले. मग काय तर माय, आणि ते व्हिडिओ कॅसेट, हा कॅसेटवाले आवाज दिलाच नाही काय? आवाज दे कॅसेटवाले. ते कॅसेट घेईन ना मग तू. एक एक हळद लावा आता, कॅसेटमध्ये निघायला पाहिजे मग चांगलं तुम्ही.
अगं बाई, बाई ग. दिदू, दिदू, तुम्ही साडी चेंज नाही केली दिदू. Very bad, very bad. दिदू, तुम्ही नवरदेवाची मॉम आहे. तुमच्या सनची आज टर्मरिक आहे आणि तुम्ही दुसरी साडी वेअर नाही केली दिदू. Very bad. आणि दिदू, तुम्ही दोघी जणी, छाया प्रियंकाची मम्मी, तुम्हाला म्हटलं मी. काय करावं बाई या मामीचं? माय बाई बाई, मला बाई लाजच वाटून राहिली बाईची ना. दिदू, दिदू, सांगा बरं बाई, काय करावं बाई? जाऊ द्या ना बाई, <laughs> स्वभाव असते. नाही मामी, नाही बाई, आम्ही या साडीत बरा आहो.
यावं बाय हो, लावा बाई, माया किशोरले हळदी लावा. हा लाव लाव छाया, हळद लाव बाई, ते देराले हळद लाव. हा प्रियंका, तूही लाव.
पाय ना मम्मी, सुनाईले बरोबर म्हणून राहिली, येव छाया, येव प्रियंका ना आम्ही का मम्मी, आम्हाला एकदा तरी म्हटलं का तू?
आता तुम्हाला काय म्हणा लागते हो, तुम्ही नवरदेवाच्या बहिणी हा, म्हणा ना लावा. अव मंदा, श्वेता बाई, आता हळद घेऊन तुम्हीच जा नवरीच्या घरी, हळद घेऊन तुम्हीच जा आता. उष्टी हळद, नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावा लागते ना.
हो, ते तर जाणारच आहे आम्ही, आमचा मानच आहे तो, जाणारच आहे आम्ही हळद घेऊन. हो जाय ना, नुसतं मान घ्यायसाठीच पैदा झाली तू. तो जन्मच मान घ्यायसाठी झाला माय माऊली. इकडे तिकडे मानच घेत फिरतं बाई, काम एकही करत नाही.
अरे बापरे, या दोघींना पाठवता नाही का मामी हळद घेऊन तुम्ही? या दोघींना कशाला पाठवता? एखादा सडसडी मुलगी पाठवा. या कुठं लेकरूबाया आहेत, यांचे लेकरं किती तिथे रडतील पडतील. यांना कुठे, यांना नाही जमत. एखादं सळं जोडपं पाठवा, कपल छान, नवरा बायको, नाहीतर मग एखादी अशी लहानशी मुलगी पाठवा आणि जेंट्स पाठवा कोणी. या दोघींचं कुठे डांगोरा मिरवता तिथे? काय बोलली ग तू? हा, काय बोलली तू? काय बोलली गायत्री तू? आमचा का डांगोरा मिरवता म्हणजे? आम्ही काय काय नवरदेवाच्या बहिणी आहे म्हटलं आम्ही, तो आमचाच मान असते म्हटलं. आ माय गायत्री, चुप बस ना माय व, चुप बस ना.
नाही हो बाई श्वेता, तूच जाय बाई, तू नवरदेवाची बहीण आहेस, बरोबर आहे तिचं. तिला काही माहीत नाही ना हो एवढं लग्न कार्यातलं, जातच नाही ना ते कुठं म्हणून. आणि तूच जाय माय, तूच जाय.
मुकी बस ना व माय बाई, हा मुकी बस ना. कोण भांडणं अंगावर वडतं, तुला माहीत नाही अजून माय भाच्या कशी आहेत तर.
तुम्ही काय मला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मला चुप बस चुप बस करत राहता. तुम्ही इथे मला लग्नाला आणलं का कुठे काय काय जेलात टाकलं मला? हे बघा, जास्त दबाव आणू नका माझ्यावरती, समजलं काय? हां, वापस चालली जाईल म्हटलं मी. तसं पण सुट्टी नव्हती म्हटलं मला, मी जबरदस्तीने आणलं लग्नाला मला. जेव्हा पाहिजे तेव्हा मुकी बस चुप बस मुकी बस चुप बस ऐकून बोर झाली मी. म्हणजे काय मी बोलायचं नाही आहे काय? माझ्या तोंडाला काय तुम्ही आता पट्टी बांधणार आहे का? तुम्हाला म्हणायचं काय?
अगं बाई बाई, very bad, bad manners Gayatri. तुला तुझ्या सासूसोबत बोलायचं वळण नाही आहे का? Very bad, very bad. हे पहा, तुम्ही आमच्या घरात नाक नका खुपसू, समजले ना? हां, तुमचे मॅनर्स तुमच्याकडे ठेवा मामी. हं? किशोरची मामी, तुमचे मॅनर्स तुमच्याकडे ठेवा म्हटलं, ओके ना? ही माझी म्हटलं माझी सासू आहे, तिच्यासोबत कसं बोलायचं ना ते मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, समजले का? म्हणून मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका. जमलं गड्या छायाताई. हा झाला मॅटाईचा बाजार. सर्व जणी झाले इथं मॅट, एक मामी, एक गायत्री, एक मंदा आणि श्वेता. आता मज्जाच मजा आहे गड्या आपल्या व्हिडिओमध्ये ताई. हो ना प्रियंका, सर्व सारखेच झाल्या एकच माडीच्या मनी. जाऊ दे. काय मग किशोर दादा, हळद लावायची ना तुम्हाला?
हो बा वहिनी, तुमची इच्छा, लावसान लावा बा.
अरे असं का? <laughs> आम्ही तर हळद लावणारच आहे ना तुम्हाला आज. आज हळदच आहे तुमची. नुसतं हळदच लावणार नाही दादा, तर गाणं पण म्हणणार आहे आणि डान्स पण करणार आहे तुमच्या बारातमध्ये. लो चली मैं, tick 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 tick, low चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं. ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं, अपने देवर की बारात लेके लो चली मैं. देवर दूल्हा बना, सिर पे सेहरा सजा, भाभी बन के आज बलैया लेती हूँ. प्रेम की कलियां खिले, पल पल खुशियाँ मिले, सच्चे मन से आज दुआएं देती हूँ. घोड़े पे चढ़ के चला है मौका, अपनी दुल्हन से मिलने लो चली मैं, अपने देवर की बारात लेके लो चली मैं. Tick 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 tick. आई है शुभ घड़ी, आज बनी मैं बड़ी, कल तक घर की बहू थी, अब जेठानी. हुक्म चलाऊंगी मैं, आँख दिखाऊंगी मैं, सहमे खड़ी रहेंगी मेरी देवरानी. हजार सपने पलकों में अपने, दीवाने मन साथ लेके लो चली मैं, अपने देवर की बारात लेके लो चली मैं. अगं बाई, बाई ग, very nice, very nice song. किती ब्रिलियंट आहे ग तुम्ही छाया, प्रियंका, allrounder girls. Wow, very nice, so pretty, so cute, so nice. दीदी, खूप लक्की आहे तुम्ही, तुम्हाला इतक्या छान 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 डॉटर इन लॉ मिळाल्या. खूप लकी, व्हेरी लकी.
हो बाई <laughs> स्नेहलता, लय नशिबान आहो मी. माय तिन्ही सुना लय साजरे आहेत बरं दिशाले, गुणानं वानानं लयच भाग्यवान आहो बाई मी खरंच. <laughs> हो बाई, खरंच सून भेटायला भाग्य लागते बरं. विद्या, लय भाग्यवान आहेस तू. तीन सुना आहेत पण तिन्ही बी साजरे आहेत बाई त्या सुना.
What? टोमणे कोणाला मारून राहिला तुम्ही? मला म्हणायचं काय आहे? म्हणजे तुम्ही अनलकी आहे का? तुमचे लक बॅड आहेत का? तुम्ही मला म्हणत आहे का? मला म्हणत आहे का तुम्ही? जाऊ का मी घरी? जाऊ का मी घरी? हे बघा, तुम्ही जबरदस्तीने आणलं मला, बळजबरीने आणलं मला उडताना करून. काय मला सुट्टी नव्हती, मला सुट्टी नव्हती मला, तरी आली मी. घ्या रे बाप्पा, आता उलटच वारं फिरलं.
नाही रे बाप्पा, मी काय तुला टोमणे मारू नाही बाप्पा, असंच म्हटलं बाप्पा मी हा.
जाऊ द्या ना माय, आता कधी लावता माय हळद? हो ना बाई, हळद घ्या लावून. मग कसं रात्र होईन ना हळद लावायला, रात्र रात्र होईन. मग तिकडे बी जा लागते ना आता, मंदाले शेताले नाही का, तिकडे जा लागते ना. हो हो, घ्या हो पोरी, हो घ्या. अगं बाई, बाई ग, माझा कोणतरी फोटो घ्या ग, सेल्फी घ्या. किती छान लुक केलं मी आज हळदीसाठी. वाव, सो मला स्टेटसला टाकायचं आहे ना. मामी, कॅमेरावाला तिकडे आहे आणि व्हिडिओ कसे तिकडे आहे. तिकडे पहा जरा, तुमचे चार पाच फोटो तुमचेच काढायला लावतो, शूटिंग घ्यायला लावतो तुमची. मामी, उद्या डान्स करता बरं माझ्यासोबत? करसाल ना? हो मग करेल मी डान्स, माझ्या भाच्याचं मॅरेज आहे.